SP office येथे पोलीस अधीक्षक यांची महत्त्वपूर्ण विषयावर पत्रकार परिषद संपन्न. SP office येथे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी 4 वाजल्याच्या दरम्यान पत्रकार परिषद आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेमध्ये वडवणी पोलीस स्टेशन अंतर्गत वाटमारीचे घटनेतील आरोपी व मुद्देमाल हस्तगत केल्याबाबत त्यांनी माहिती दिली, ज्यामध्ये 41 लाख रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून सहा आरोपी जेरबंद करण्यात आले असून सातव्या आरोपीचा शोध सुरू असल्याचे त्यांनी यावेळेस सांगितले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
दिनांक 7/2ला पेज येथे एक रोडवरची दरोडा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एक कापूस व्यापारी हा आपल्या कापूस विक्री करून ते जे शेतकरी आहेत त्यांना वाटण्यासाठी आपल्या सोबत मोटरसायकलवर कॅश घेऊन चालला होता आणि त्याला हेरून त्याचा पाठलाग करून एक मोटरसायकल आणि स्विफ्ट कार यात काही अज्ञात आरोपींनी त्याला अडवून त्याच्याकडनं त्याला मारहाण करून त्याच्याकडनं कॅश ही चोरून नेली होती, अशी माहिती आम्हाला केज पोलीस स्टेशनला मिळाली, वडवणी पोलीस स्टेशनला मिळाली आणि त्या अनुषंगाने आपण याच्यामध्ये तात्काळ तपास यंत्रणा सुरू केली. त्यामध्ये LCBला देखील आपण या ठिकाणी व्हिजिट करायला सांगितलं आणि याच्यामध्ये क्ल्यू फार कमी होते, तरी देखील तांत्रिकदृष्ट्या LCBने समांतर तपास करून याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणाहून ज्या घटनास्थळ आणि पाठलाग जिथनं सुरू झालेला आहे तिथले सर्व ठिकाणचे CCTV कॅमेरे चेक करण्यात आले आणि त्याच्यामधनं काही क्ल्यूज हे LCBला मिळाले आणि त्याशिवाय जे डम डाटा आम्ही त्या ठिकाणाहून मिळवला आणि त्या डाटाच्या आधारे आम्हाला काही आरोपी निष्पन्न झाले. त्यामध्ये एकूण 7 आरोपी असल्याचं आम्हाला निष्पन्न झाले आणि हे सर्व आरोपी स्थानिक असून त्यांनी मोटरसायकल चोरीची मोटरसायकल वापरून हा गुन्हा केला होता आणि त्यांच्याकडनं आम्ही जी चोरीस गेलेली 51 लाखांपैकी आतापर्यंत 41 लाखाची रक्कम वसूल केलेली आहे. त्याशिवाय या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली स्विफ्ट कार ही देखील आपण जप्त केलेली आहे. आणि यामधले या 7 पैकी आम्ही आतापर्यंत 6 आरोपी अटक केलेले आहेत. 7वा आरोपी निष्पन्न आहे आणि त्याचाही आम्ही शोध.